विधानसभाच्या विधानसभेच्या निवडणुकानंतर मी मुंबईच्या बाहेर पडलेलो आहे. साहजिक आहे, आपल्या सर्वांना आठवत असेल की जेव्हा मी विधानसभेच्या प्रचाराला आलो होतो त्यावेळेला मी माझी एक अशी खंत व्यक्त केली होती की लोकसभा आम्ही जिंकलो, अठरा खासदार निवडून आले, पण लोकसभेचा विजय आमचा हुकला होता. ते एक शल्य मनामध्ये होतं, म्हणून मी महालक्ष्मीला प्रार्थना केली होती की तुझे आशीर्वाद आम्हाला पाहिजेत. लोकसभेमध्ये जे अपयश थोड्याशा यांनी पदरात पडलं, मला असं वाटतं विधानसभेला महालक्ष्मीने आशीर्वाद दिलेले आहेत, तमाम कोल्हापूरकरांनी आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्यांच्या किंबहुना त्यांचे ऋण मानण्यासाठी मी आज कोल्हापुरात आलेलो आहे. कोल्हापूरमध्ये आल्यानंतर आपण बघतात की एक उत्साह आहे. कोल्हापूरची जनता ही शिवसेनाप्रेमी, शिवप्रेमी आहेच, भगव्याची पाईक आहे, हिंदुत्वाची कट्टर समर्थक आहे. त्या सगळ्यांना मी एकच वचन देतो की ठीक आहे, सत्तेचं राजकारण जे काय होईल ते होऊ द्या, परंतु आपण ज्या अपेक्षेने शिवसेनेला आशीर्वाद दिलेले आहेत, मग ते टोल मुक्ती असेल, कोल्हापूरचा तीर्थक्षेत्र म्हणून विकास असेल, ऊस दर असतील, आणखीन काही विषय जे आहेत त्याचा पूर्णपणे पाठपुरावा करून तुम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे वचन मी तमाम कोल्हापूरकरांना देतोय. मी कोल्हापूरकरांचे ऋण, त्यांना धन्यवाद देण्यासाठी मी मुद्दामून आलेलो आहे. महालक्ष्मीचे आशीर्वाद, तिला पण मी पुन्हा प्रार्थना करणार की असेच आशीर्वाद सदैव पाठीशी असू दे आणि आमच्या हातून नेहमी चांगलं काम घडू दे, जनतेची सेवा घडू दे, हे मागणं मांडण्याचं मांडण्यासाठी मी मी पूर्ण महाराष्ट्राचा विचार करताना एवढंच म्हणेन की ही लढाई कशी झाली, कोणाशी झाली सगळ्यांना माहिती आहे आणि ह्या सगळ्या लढाईमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून ज्या मतदारांनी शिवसेनेला मतदान केलेलं आहे त्यांना मी धन्यवाद ते ह्या पूर्वी दिलेले आहेत. समाधान मानणं न मानणं तुम्ही कोणत्या नजरेने बघताय त्याच्यावरती त्याच्यावरती अवलंबून असतं, परंतु मी एका गोष्टीचं समाधान नक्की व्यक्त करेन की ही लढाई तशी विषम होती आणि या विषम लढाईमध्ये साधा शिवसैनिक, साधा मतदार, साधा सामान्य नागरिक जो आमच्या मागे उभा राहिला त्यांनी ही लढाई जिंकली असंच मी म्हणेन. मी अजूनही सत्तेचं गणित काय तुमच्यासमोर मांडणार नाही, परंतु एक गोष्ट नक्की की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा निवडणुकीपर्यंत आमची युती होतीच. स्वतः गोपीनाथ मुंडे माझ्यासोबत होते, पत्रकार परिषद त्यांनी घेतली होती, आम्ही मी सोबत होतो आणि त्यावेळेला सत्ता आल्यानंतर टोलमुक्त महाराष्ट्राचं वचन त्यांनी दिलं होतं. मला या सरकारकडनं त्याची अपेक्षा आहे, कारण आम्ही नवीन सरकारचं स्वागत केलेलं आहे, मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलेलं आहे. ऊस दराचा सुद्धा जो प्रश्न आहे, आंदोलन प्रत्येक वेळेला करण्याची आवश्यकता लागू नये, पण ऊस दराचा प्रश्न आहे. थोडंसं पलीकडे गेलं उत्तर महाराष्ट्रात तर कांद्याचा हमीभाव आहे, असे अनेक विषय आहेत. आता काल परवाकडे घडलेलं पाथर्डीचं दुर्दैवी निर्घृण हत्याकांड आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावरती एक उत्तर देणारं सरकार म्हणून या नव्या सरकारकडे सगळी जनता बघते आणि म्हणून मी या सरकारला शुभेच्छा तर दिलेल्या आहेत. शिवसैनिकांना पण घाई नाही, शिवसैनिका लढणार आहे आणि तो जर लढणार नसता तर माझ्यासोबत उभा नसता राहिला.
पण तरी सुद्धा साहेब, तुम्हाला आपल्याला काय अपेक्षा आहेत की राजकीय अपेक्षा काय आहेत आपल्याला?
आहे ना, तू चालू आहे. राजकीय बहुमत, राजकीय बहुमत नाही, राजकीय काय म्हण काय म्हणालात, अपेक्षा एवढ्याच आहेत की महाराष्ट्राचं भलं व्हावं.
आ- राजकीय अपेक्षा काय आहेत आपल्याला?
हा जो काय बेळगावबद्दलचा निर्णय केंद्र सरकारने जाहीर केला तो नेमका विधानसभेच्या निवडणुकीनंतर झालेला आहे आणि खरोखर मला असं वाटतं की बेळगावच्या किंबहुना तो जो कर्नाटक व्याप्त महाराष्ट्र आहे त्या भागातल्या मराठी जनतेच्या आशा आकां आकांक्षा आणि त्यांच्या भावनेचा हा चुराडा झालेला आहे. तिथल्या लोकांच्या ज्या काही भावना आहेत त्याचा आदर केला गेला पाहिजे आणि जोपर्यंत सुप्रीम कोर्ट काही निर्णय देत नाही तोपर्यंत तो भाग हा केंद्रशासित करावा ही माझी मागणी आहे, शिवसेनेची मागणी, ती पुन्हा मी करतो आहे. जो काय फैसला व्हायचा असेल तो कोर्टात होऊ द्या, पण त्याच्यासाठी नवीन सरकार जे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे त्यांनी महाराष्ट्राची बाजू ही ठामपणाने कोर्टात मांडणं गरजेचं आहे. पहिल्या सरकारने काय केलं होतं, काय केलं नव्हतं याची माझ्यापेक्षा सीमा बांधवांना जास्त कल्पना आहे, तर तीच पुन्हा पुनरावृत्ती होऊ नये हीच मला एक आशा आहे आणि अपेक्षा आहे.